पुणे पोलिसांची राजस्थानमध्ये धडक कारवाई, 4 कोटी 27 लाखांचे एमडी जप्त, आंतरराज्यीय टोळी उद्ध्वस्त. खराडी पोलीस स्टेशनच्या पथकाने राजस्थानमध्ये धडक कारवाई करत एमडी अंमली पदार्थांची आंतरराज्यीय तस्करी करणारी टोळी उद्ध्वस्त केली आहे. या कारवाईत एकूण 1 किलो 960 ग्रॅम एमडी जप्त करण्यात आलेला असून रोख रक्कम, वाहने, मोबाईलसह सुमारे 4 कोटी 27 लाख 9 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि या प्रकरणी एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. 3 फेब्रुवारी 2026 रोजी खराडी परिसरात दोन आरोपींकडून 27 ग्रॅम एमडी जप्त केल्यानंतर तपासाचा विस्तार करत पुणे पोलिसांनी राजस्थानपर्यंत तपास नेला. तपासादरम्यान एमडीचे मुख्य वितरक आणि त्याचे सहकारी अटक करण्यात आले. पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई सुरू करण्यात आलेली असून पुढील तपास सुरू आहे.
भागामध्ये अँटी नार्कोटिक्सच्या कारवाया होत असतात. क्वांटिटी जरी कमी असली तरी पण त्याचा स्रोत कुठं आहे, त्या स्रोतापर्यंत, मुळापर्यंत जाऊन त्याच्यावर कारवाई होणं आवश्यक आहे, असे निर्देश वेळोवेळी CP sir असतील, DGP sir असतील किंवा अगदी केंद्रीय गृहमंत्री सर असतील, यांच्यापासून आज पोलीस प्रशासनाला, देशातल्या सगळ्यांना दिले जात आहेत. आणि त्याच्यामुळं या प्रकारे घडत असणाऱ्या या केसेसमध्ये याचा जो स्रोत आहे त्या स्रोतापर्यंत जायचा प्रयत्न करत असताना अत्यंत उत्कृष्ट प्रकारचा तपास करून, इंटरोगेशन स्किल्सचा पुरेपूर वापर करून या गुन्ह्यामध्ये, ज्याच्यामध्ये फक्त सुरुवातीला 27 ग्रॅम MD सापडली होती, त्या 27 ग्रॅम MDच्या गुन्ह्यासोबतच चंदननगर पोलीस स्टेशनचा 11/26 गुन्हा, ज्याच्यामध्ये 120 ग्रॅम MD सापडली होती. तर अशा प्रकारे या दोन गुन्ह्यांचा पाठपुरावा करत असताना राजस्थानमध्ये जो स्रोत होता तिथपर्यंत पोहोचून एकूण मिळून जवळपास 7 आरोपी या गुन्ह्यांमध्ये अटक केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे राजस्थानच्या बलोत्रा नावाच्या ठिकाणावरनं जवळपास 1.3 384 किलो म्हणजे 1 किलो 384 ग्रॅम इतका MD तिथं हस्तगत करण्यात आला. त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये पुणे पोलीस हे फिर्यादी आहेत. त्याचा तपास राजस्थान पोलीस देखील पुढे करत आहेत. याची जी एकूण किंमत आहे, तिथे जी जप्ती झाली आहे त्या जप्तीची किंमत ही जवळपास 2,76,80,000 रुपये आहे. परंतु एकंदरीत ही सगळी जी कारवाई आहे याच्यामध्ये जवळपास 4,27,09,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये माननीय पोलीस आयुक्त सरांच्या तसेच सहपोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली Additional CP Crime sir, Additional CP East Region sir, त्याचबरोबर आम्ही दोघं DCP आणि या टीमला यांना लीड करत असलेले आमचे पोलीस निरीक्षक दोन्हीही, त्याचबरोबर त्यांचे सगळे दुय्यम अधिकारी आणि अंमलदार, या सर्व अधिकारी अंमलदारांच्या कष्टामुळे हे सगळं यश आपल्याला प्राप्त करता आलेलं आहे.
तपास इथं संपलेला नाही, अजून याच्यातले बरेचसे धागेदोरे जे आहेत ते उलगडलेले नाहीत. त्याचा तपास चालू आहे, त्याचा उलगडा करायचा प्रयत्न चालू आहे आणि आम्हाला खात्री आहे, आम्ही निश्चितच त्या सगळ्या धागेदोऱ्यांचा उलगडा करून अजून आरोपी, विशेषतः जे महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये येऊन या सगळ्या नार्कोटिक्सचं जाळं पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांचे जाळं पसरवण्याची जी ही सगळी जी त्यांची कपॅसिटी आहे ही छाटून टाकण्यासाठी प्रयत्न करणारे आमचे अधिकारी अंमलदार हे आम्ही सदैव प्रयत्न करत राहू असं आम्ही या ठिकाणी नमूद करतो.